गाईस, आता वाजलेत 8 सकाळचे आणि इथं पॅकिंग वगैरे झाली, आता निघालोय.
Anna Dubai, bye bye, okay bye bye.
तर हा बघा, हा केक बुक केलाय.
आणि मेरा भाई का बर्थडे, भाई अन्ना का बर्थडे तो.
गुड मॉर्निंग गाईज आणि welcome back to our vlog. Guys, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि गाईज, आज आपण खाली चाललो तिरुपतीला. तर इथं आपण तिरुमलाला होतो, तर सगळं तिकडचं आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खाली आता चाललो आहे आज सकाळी. तर तिकडे बोलले की 4-5 दर्शन आहेत, तिकडं पॉईंट्स वगैरे दाखवू आपण तुम्हाला, तिकडे दर्शन वगैरे घ्या. आणि मग रात्री आपल्याला जायचं आहे कोल्हापूरला ट्रेन पकडून. सो ट्रेन वगैरे सगळं बुक झालेली आहे आधीच, तर फक्त तिकडे जायचं आहे, ट्रेनमध्ये बसायचं आणि निघायचं आहे कोल्हापूरला. तर रात्रीचा जो प्रवास राहील आणि आज दिवसभर आपल्याला तिरुपती फिरायचं आहे. तर ह्या ब्लॉगला भरपूर मजा येणार आहे, जसे मागच्या ब्लॉगला आलेली, असाच सपोर्ट द्या. चला आता नंतर भेटूया. गाईस, आता वाजलेत 8 सकाळचे आणि इथं पॅकिंग वगैरे झाली, आता निघालोय.
कधी आलोय माझे, कधी तयारी आहे? Anna Dubai, bye bye, okay bye bye, bye bye Anna. And Goa, Goa and Dubai.
Okay guys, तर आता इकडं इस्कॉन आहे, Iskcon Temple, तिकडं आलोय. एक नंबर मंदिर आहे, एक नंबर. इकडे पण आहे. चला आता मंदिरात जाऊ आपण. तर इथं तर आलेलो दर्शन वगैरे घेऊन.
ओके गाईस, तर आता सगळं दर्शन वगैरे झालेलं आहे आपला. आणि खरंच बाबा भाई तेवढी गरमी आहे ना, खतरनाक. चला आता समोर जाऊ. हा का गरमी भरपूर आहे.
हो, उष्णता वाढली आता, गरमी वाढली. आता आम्ही खाली आलोय ना, तिरुमालाला नाही आहे, तिरुपतीला आहे, खाली आलोय.
हो,
तर खाली गरमी वाढली, त्याच्यामुळे जरा आता आम्ही फिरलोय, पण तरी पण आता इथं थोडा घाम यायला लागलाय.
आता घाम यायला सुरुवात झाली.
वरती घाम नव्हता येत. गरमी किती आहे, उष्णता वाढली.
इथं वारा नाही मेन, ऊन जास्त आहे.
दर्शन मस्त झालेलं आहे. आता आम्ही दुसरीकडे चाललोय आणि आता बघू कसं काय.
हो
आता बघू कसं काय.
काहीच तर आता आपण आलोय कपिलेश्वर मंदिरला. हे बघा समोरच आहे. थांबा पुढे जाऊन नीट दाखवतो. तर आता हा इकडेच जायचं आपल्याला. आणि हे बघा इथं साफ साफ लिहिलं आहे नो शूटिंग. आता आपल्याला कदाचित शूटिंग करताना येणार मग तुला. बघा इकडं काय आहे. अरे बापरे, एक नंबर सुंदर. इकडून आतमध्ये जायचं रांगेत. चला जाऊया. हॅलो, हो हो. हा काय? महादेव महादेव, ओम नमः शिवाय, गोविंदा गोविंदा.
आता आम्ही इथे आलेलो आहे कालाहस्ती. तिरुपती फिरून आला, तिरुपतीला फिरलो आणि आता कालाहस्तीमध्ये आलेलो आहे. आमचे हे मित्र सगळे आणि आमचे नातेवाईक मित्र. आता बघा मस्त लाईटिंग बघा, वरती बघा समय बघा किती उतरतोय. रात्री हे सगळं असं वाटतं का दिवे लावले ते टाकून सगळे सगळे वरती. आणि हा बाजारपेठ, हे सगळे बघा हे लोक सगळे, आणि एकदम शांत आहे बघा वातावरण मस्त. आता आम्ही इथे जाणार. सव्वा एक झालेला टाईम, ऊन भरपूर आहे तरी पण इथं वाटत नाही ऊन वगैरे, एकदम फ्रेश. आता आम्ही आता वरती जाणार कालाहस्तीमध्ये दर्शन घेणार आणि नंतर आम्ही इथे महाप्रसाद आहे, तिथे महाप्रसाद भोजनाचा कार्यक्रम आहे, तिथे पण आम्ही जाणार आहे.
आता दर्शन वगैरे घ्यायला जाऊ.
नंतर इथे काय
तो काल गेला तो मस्त होता जाम.
काल गेलेला तो पण एकदम सुंदर होता, मस्त होता, एकदम नाद खुळा होता, एकदम कडक. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, झुकेगा नहीं साला, छावा गोविंदा.
गोविंदा.
आता फोटो काढू आम्ही.
हे कालाहस्ती मंदिर रेणिगुंटा आपला तिरुपती स्टेशन जवळून 45 किलोमीटर लांब आहे हा मंदिर. इथे शंकराची पूजा आहे. परत इथे राहू केतू काल सर्प सगळ्या याचा निवारण केला जातो. त्यामुळे हे इथला तीर्थक्षेत्र फेमस आहे.
सेवा
नमस्कार.
चला.
सेवा पार्वती, हे जो हर हर महादेव.
हर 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 महादेव. चला आता दर्शन करायला जाऊया. हे बघा समोर इकडं असं आहे.
इथूनच जायचं. बघा घेऊन जाऊ नका ते. काय आयटम आहे?
चहा पिताय काय?
हो, चहा पिला का? मग आता जेव्हा जाऊन आलो, मस्त वाटलं एकदम. दर्शन पण एकदम कडक झाला, नाच खुळा करून टाकला. आणि आता चहा प्यायला आलो.
आतमध्ये व्हिडिओ काढायची परवानगी पण नव्हती.
नव्हती म्हणून आम्ही बाहेर काढतोय, पण एकदम छान मंदिर मस्त आहे.
हो, मंदिर एकदा बघू शकता. केक घ्यायला आलतो, कारण की आप्पाबांचा बर्थडे काल होता ना, तर आज सेलिब्रेट करायचं आहे. वरती कसं केक भेटत नाही ना, तर आपण इकडचाच एक घेतलेला आहे, हिरवा कलरचा. तर हा बघा, हा केक बुक केलाय. तर केक घेतलेला आहे आणि आता जातो तिकडं. तिथे सगळे उभे आहेत, बसलेत, म्हणजे हॉटेलला गेलेत वाटतंय सगळे. मला सगळे तिकडं आहेत, जेवतात वाटतं.
अरे happy birthday to you.
Birthday cake आ गया है.
हा, पहिले सांगून घ्या. कशाला 6 मिनिटं
9ला.
काढू का असं?
हा बघा आपला केक.
तू बस. हा.
परत लावून टाकलं.
घे चल.
ते काढ ना.
फोटो काढ. बाईचा बर्थडे. इकडे ना.
झाला झाला.
हा, थांब थांब जरा,
माझ्या ब्लॉग मध्ये टाकेन ना, ब्लॉग मध्ये पण टाकेन.
मनीषा ये, हे संदीप ये. फोटो काढ, फोटो काढ.
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
तुझ्या ह्याच्यात काढतो.
हा, माझ्या याच्यात करतो.
हा, म्हणजे मला तू पाठवशील.
एक मिनिट.
थांब, कापू नको, थांब थांब थांब.
चला.
काय ना.
5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं.
मी काय म्हणतोय काका, जरा तुम्ही बोला ना, भावाचा बर्थडे, भाईचा बर्थडे.
अरे माझा वर्गमित्र, लहानपणाचा मित्र विनोद आणि मेरा भाई का बर्थडे, भाई अन्ना का बर्थडे. तो ऐसा आहे, असं आहे. खूप वर्षांनी भेट झाली आणि आम्ही फिरायला आलो एकत्र. आम्ही म्हणजे 30, 35, 30 वर्षांनी फिरायला आलोय तिरुपती बालाजीला. आणि योग असा आला का आज बर्थडे पण आहे भाईचा, त्याच्यामुळे आम्ही आज त्याच्यातर्फे केक घेऊन आलोय आणि आता बर्थडे साजरा करतोय. झुकेगा नहीं साला.
केक काटेगा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव,
जय.
Happy
Govinda Govinda. Happy birthday भाई का birthday, happy birthday भाई का birthday, happy birthday भाई का बर्थडे, अन्ना भाई
Birthday to you, to you, भाई का birthday, birthday to you.
happy birthday.
का बर्थडे. पहिला तिला बरोबर दे फोटो काढ.
Vinod.
इथं बघा, इथं बघा.
इथं बघा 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 बघी करा.
बघा बघी जरा बघ.
ए मेरा भाई का बर्थडे है, ए मेरा भाई का बर्थडे है.
थोडा नको जेवलं आता.
एक नंबर, एक नंबर.
थोडं थोडं.
थोडं थोडं खा. नाही नाही, गालाला नको लावू.
जितू.
आता गालाला नको लावू.
लाव ना एक एक.
सॉरी सॉरी, नाही जात बाबा, भाई का बर्थडे.
भाई का बर्थडे.
आणि थोडं सगळ्यांना बरं समजेल ना.
परत परत घ्या, चला घ्या, चला घ्या.
हॅपी बर्थडे टू you. खा खा.
घ्या, चला घ्या, चला.
तू पण खा. चला चला, घ्या घ्या.
सगळ्यांना बरोबर.
का.
अरे मी पप्पूला बोलू दे बाबा, मेरा भाई का बर्थडे.
खाल्लं खाल्लं. घ्या, चला चला चला.
पॅक कर, चला.
चला चला चला.
आरती आरती.
येणार दे ना, येणार दे ना, येणार दे ना आरतीला.
बघ जरा पॅक करता येईल ना. घ्या, पहिला खाऊन घ्या.
ए पप्पू दे सगळं दे. आणि तिथे दे.
ओके गाईज, तर आता 9:30ची गाडी आहे, तर त्यासाठी काय बोलता?
नको, नंतर करू. खाली बघ.
तर 9:30ची गाडी आहे, तर आत्ताच निघायला लागेल आपल्याला.
गो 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 गो.
तर चला आता निघूयात, लेट होतोय.
त्याची प्राईस आहे.